गणेशोत्सवासाठी चाकरमानी गावाकडे निघालेले आहेत. या चाकरमान्यांसाठी रेल्वेकडून विशेष ट्रेन सोडण्यात आलेल्या आहेत. तर एसटी महामंडळानं मुंबईतून विशेष बसची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकांसोबतच बस स्टॉपमध्येही चाकरमान्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांची गर्दी होऊ लागलेली आहे. चाकरमान्यांची लगबग पाहायला मिळते. रेल्वे बस स्टॉपमध्ये तुफान गर्दी झालेली आहे. तर मुंबईतून एसटीच्या विशेष बस देखील गणेशोत्सवानिमित्त सोडण्यात आलेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. मनोज, गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. चाकरमानी आपल्या गावांकडे निघालेले आहेत. आज रेल्वे आणि बस स्थानकांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळतेय.
अगदी बरोबर आहे. जो कोकणातला चाकरमानी आहे तो मुंबईत असतो आणि गणेशोत्सवासाठी विशेषतः तो कोकणात गावी जात असतो आणि त्याच अनुषंगाने मुंबईतले रेल्वे स्थानकं असतील किंवा ST stand असतील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळते. मी आहे आता कुर्ला ST डेपोमध्ये आणि या ठिकाणी आपण बघू शकतो कशा प्रकारची ही गर्दी आहे. कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी ST महामंडळाने यावर्षी 5000 बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यातल्या आजच्या दिवशी 973 बसेस ज्या आहेत त्या मुंबईतल्या विविध ST डेपोतून रवाना होणार आहे. कुर्ला ST डेपोमध्ये मोठ्या प्रमाणात या ST बाहेरच्या डेपोतून आलेल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जे रेल्वे स्थानक आहेत त्या रेल्वे स्थानकातून सुद्धा विशेष रेल्वे सोडण्यात येत आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. जो मुंबईतला कोकणवासी आहे तो 2 ते 3 दिवस आधीच गावी जात असतो, कारण घर बंद असते आणि गणेशोत्सव साजरा करण्यासाठी घराची सजावट सुद्धा करायची असते आणि त्याच अनुषंगाने आता हे सगळे कोकणवासी जे आहेत ते आपल्या गावी जाण्यासाठी या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. अवघ्या 2 दिवसावर गणेशोत्सव आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने ST महामंडळाने या बसेसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आजचा रविवार आहे आणि आजच्या दिवशी सर्वात जास्त बसेस या ठिकाणावरून सुटणार आहेत. जो कुर्ला ST depot आहे तिथून 71 बसेस सुटणार आहेत, तर मुंबईतल्या इतर ठिकाणावरून ज्या बसेस आहेत त्या 900.
हो नक्कीच मनोज, तर सध्या खूप मुंबईमध्ये गर्दी पाहायला मिळते आणि यानंतर आपण ठाण्यामध्ये देखील जाणार आहोत. ठाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाल्याचं आपण पाहतोय. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी त्या ठिकाणी आहेत. शुभम, सध्या तुम्ही ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आहात. ठाण्यामधून देखील अनेक रेल्वे गाड्या कोकणाच्या दिशेने जात असतात. सध्या त्या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे.
निश्चित पाहिलं तर अवघ्या 2 दिवसावर गणेशोत्सवात येऊन थांबलेला आहे आणि आता कोकणवासी या ठिकाणी निघालेले आहेत. एक कोकणवासी मित्र, काय सांगशील आता अखेरीस जे रेल्वे पकडलेली आहे सगळे निश्चित या ठिकाणी मडगाव मांडवीची एक्सप्रेस जी आहे ती आता आलेली आहे आणि या मडगाव मांडवीचे जे आहेत ते दोन डबे जे आहेत ते या ठिकाणी अनेक नंतर त्यांनी रेल्वे पकडलेल्या जे आहेत ते दोन डबे जे आहेत ठाणे यानंतर आपण आता जर पाहिलं तर संपूर्ण मडगाव मांडवी एक्सप्रेस आल्यानंतर ही गर्दी जी आहे ठाणे स्थानकातील कुठेतरी कमी झाली.
तर सध्या आपण ठाण्यामधली दृश्य पाहतोय. ठाण्यामधून देखील अनेक रेल्वे गाड्या सुटतायत आणि यामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आहे. ठाणेकर मोठ्या संख्येनं आपल्या गावाकडे निघालेले आहेत. गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि आपल्या गावी जाऊन संपूर्ण गणरायाच्या आगमनाची तयारी करण्यासाठी आता हे सगळे कोकणवासी आपल्या गावांकडे निघालेले आहेत. तर सध्याची दृश्य ठाण्यामधली, ठाण्यामध्ये देखील ठाणेकरांनी रेल्वे स्थानकात मोठी गर्दी केलेली आहे. केवळ रेल्वे स्थानकांमध्ये नव्हे तर बस स्थानकांमध्ये देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळते. गेल्या 24 तासांपासून चाकरमान्यांनी या रेल्वे स्थानकांमध्ये रांगा लावलेल्या होत्या. एक गाडी पकडण्यासाठी चाकरमानी गेल्या 24 तासांपासून या ठिकाणी थांबलेले होते.
Zee 24 Taas.